जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नारायण चिंचोली येथे योगासने आणि प्राणायाम याचा सराव करताना विद्यार्थी आणि या योगे ते स्वतःचं आरोग्य अधिक चांगलं करतायत, चांगल्या सवयी त्यांना लागतायत. यासाठी समोर बसून शिक्षकही त्यांना प्रात्यक्षिकाच्या रूपानं मार्गदर्शन करीत आहेत. परिषद प्राथमिक शाळा नारायण चिंचोलीचे विद्यार्थी कपालभाती या प्राणायामाचा सराव करताना काही चुकतायत, काही थोडीशी वेगळी हालचाल करतायत, परंतु सर्वांपर्यंत या प्राणायामाचा आणि त्याच्या उपयोगाचा संदेश जातो आहे. त्यांना त्याचं महत्त्व कळत आहे. ही एक आरोग्याच्या दृष्टीने अतिशय चांगली बाब आहे. 2. अग्निसार करताना जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा कार्तिक मस्के हा विद्यार्थी. 2. गाडी थांबली, गाडी थांबली, धक्का मारा रे. गाडीत बसली, गाडीत बसली. 6. सुंदर असा संख्यांच्या मापनाचा हा खेळ.